नमस्कार, आपण पाहत आहात मराठी वृत्तपत्र निर्भीड सम्राटचे यूट्यूब चॅनल Nirbhid Samrat न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बातमी आहे मातृतीर्थ सिंदखेड राजा येथून. आज आषाढी एकादशी या पावन मुहूर्तावर मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीमधील रामेश्वर महादेव मंदिर समितीच्या वतीने सिंदखेड राजा तालुक्यातील प्रति श्री क्षेत्र वैष्णव गढपर्यंत पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. वारकरी संप्रदायासाठी आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त आहे. आषाढी एकादशी हा दिवस वारकरी संप्रदायासाठी एक महत्त्वाचा सणच समजावे लागेल, कारण आषाढी एकादशीला हिंदू धर्मामध्ये मोठे महत्त्व प्राप्त आहे. या पावन मुहूर्तावर आज मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीमध्ये ठिकठिकाणी दिंडीमधील सहभागी नागरिकांसाठी केळी, पाणी आणि फराळाचे पदार्थाचे मोफत स्टॉल लावण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे जिल्हा अध्यक्ष नाझेर काझी यांच्या वतीने केळी व पाणी वाटप तसेच माजी नगराध्यक्ष देविदास ठाकरे यांच्या वतीने पाणी वाटप करण्यात आले. यावेळी मातृतीर्थ सिंदखेड राजा विधानसभाचे आमदार मनोज कायंदे यांच्या हस्ते दिंडीमध्ये सहभागी झालेल्या नागरिकांना केळी, पाणी वाटप करण्यात आले. आमदार मनोज कायंदे यांनी निर्भीड सम्राटशी बोलताना पुढीलप्रमाणे प्रतिक्रिया दिल्या आहेत. या संदर्भातील सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे.
नमस्कार, मी सिद्धार्थ गाळे, आपण बघत आहात Nirbhid Samrat न्यूज. आज आपण मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी आषाढी एकादशी आहे. एकादशीचे महत्व वारकरी संप्रदायासाठी खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी मातृतीर्थ सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. काय सांगणार आहे?
तर या सिंदखेड राजा नगरीला पंढरपूरचं या ठिकाणी आलेलं आहे. अत्यंत भक्तिलीन असे वारकरी आमच्या अनेक दिंड्या या ठिकाणी जात आहेत. त्याला फळवाटप अनेक ठिकाणी ठेवलेलं आहे. आमच्याही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे काजी साहेब असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी कार्यक्रम फळवाटप ठेवलेला आहे आणि खऱ्या अर्थानं एक भक्तिमय वातावरण संपूर्ण या परिसरात झालेलं आहे. आषाढीच्या खूप शुभेच्छा या निमित्तानं आपण एकमेकांना देत असतो. मी सगळ्यांना शुभेच्छा या ठिकाणी आषाढीच्या बरोबर.
या ठिकाणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष काजी साहेब, नाझीर काजी साहेब आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा त्यांच्याकडे जाणून घेणार. साहेब, काय सांगणार आहे आषाढी एकादशीचं महत्त्व आणि विठुरायाला आपण काय साकडं घालणार आहे या मतदारसंघासाठी?
आज आषाढी एकादशी, या आषाढी एकादशीच्या मनापासून सुरुवातीला सर्वांना शुभेच्छा देतो.
आज जसं उल्लेख झाला की एक भक्तिमय वातावरण पंढरपूरसारखं स्वरूप या सर्व मतदारसंघाला त्या ठिकाणी आलेलं आहे. कारण वैष्णवगड म्हणून जे प्रति पंढरपूर म्हणून आपण त्याचा उल्लेख करतो, ते जवळच या ठिकाणी वैष्णवगडाचं त्या ठिकाणी विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि तिला अभिवादन करण्यासाठी अनेक मार्गातून दिंड्या या ठिकाणी पोहोचत आहेत. आमची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे, तर जसं एक आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महापूजा होते पंढरपूरला, त्या धर्तीवर वैष्णवगडाला देखील त्या ठिकाणी पालकमंत्र्याच्या हस्ते महापूजा व्हावी या मागणीचा मी पुनर्विचार करेल आणि निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये ती मागणी आमची पूर्ण होईल असा विश्वास त्या ठिकाणी आहे. आणि मनापासून मी आषाढी एकादशीच्या या ठिकाणी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
नक्कीच या ठिकाणी आमदार साहेबांनी आणि जिल्हाध्यक्ष काळे साहेबांनी या ठिकाणी पालकमंत्र्याच्या हस्ते या ठिकाणी पूजा व्हावी असं सांगितलेलं आहे. सिंदखेड राजा नगरीमध्ये आषाढी एकादशी या दिंडीच्या निमित्ताने सिंदखेड राजा ते श्री क्षेत्र वैष्णवगड जे मातृतीर्थ सिंदखेड राजा तालुक्यामध्ये आहे, या ठिकाणून पायी दिंडीचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी माजी नगराध्यक्ष देवदासभाऊ ठाकरे यांच्या सौजन्याने या ठिकाणी पाणी वाटपाचं का नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी काही पदाधिकारी आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगणार आहे या ठिकाणी सध्या वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आषाढी एकादशीचा दिवस आहे हा. वारकरी संप्रदायासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे.
आज आषाढी एकादशी आहे आणि सर्वप्रथम मी सर्व वारकरी बंधू भगिनींना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मागील 5 वर्षापासून श्री रामेश्वर मंदिर समिती सिंदखेड राजा यांच्या वतीने श्री रामेश्वर मंदिर ते वैष्णवगड अशी पायी दिंडीची ही परंपरा ही सुरू आहे. हे 5वं वर्ष आहे आणि मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष सन्माननीय देवीदास भाऊ ठाकरे हे गेल्या 5 वर्षापासून अव्याहतपणे या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी पाणी वाटपाचा कार्यक्रम करतात.
या ठिकाणी.